नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या जवळची लोक आपला घात करतात. ज्या लोकांवरती आपण मनापासून विश्वास ठेवतो तीच लोक आपला विश्वासघात करून निघून जातात. ज्यांच्यावर आपण प्रेम करतो तीच लोक आपल्याला सोडून जातात. कित्येक वेळा आपल्याच जवळची लोक सतत आपल्याला त्रास देतात. बऱ्याच वेळा आपल्याला हे सगळं कळतं पण आपल्याला सहन होत नाही. नक्की यासाठी काय करावं ते आपल्याला समजत नाही. एखादा व्यक्ती आपल्याला फसवत असेल, एखादा व्यक्ती मुद्दाम आपल्याला त्रास देत असेल, आपल्यावरती काहीतरी तांत्रिक मांत्रिक बाधांचा परिणाम करत असेल, आपल्याला त्रास होण्यासाठी, आपल्याला सतत अपयश आणण्यासाठी प्रयत्न करत असेल, तर अशा व्यक्तीला आपल्या आयुष्यातून दूर करण्यासाठी, अशा व्यक्तीला त्याची जागा दाखवून देण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. अशी एक वस्तू जी तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर तुम्हाला त्रास देणारा तो प्रत्येक व्यक्ती सुधारून जाईल. तुम्हाला सतत टॉर्चर करणारा, तुम्हाला अपमानित करणारा तो प्रत्येक व्यक्ती तुमच्या पायावर येईल. बघा, मी तुम्हाला एकूण दोन उपाय सांगणार आहे. दोघांपैकी तुम्ही कुठलाही एक करू शकता. तुम्हाला शक्य असेल तर दोघांपैकी दोनही करू शकता. आता सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा कुठल्याही शनिवारी करायचा आहे. आठवड्यातील कुठलाही शनिवार, शनिवारच्या दिवशी सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळून एक पिंपळाच्या झाडाचं पान आपल्या घरी आणायचं आहे. फक्त एक पान तोडा, खाली पडलेलं असेल, गळलेलं असेल तर तेच उचला. हे पान आपल्या घरी घेऊन या. हे पान स्वच्छ पाण्याने धुवा. आता काय करायचं तर बघा, हा उपाय करत असताना शक्यतो कुणी बघितलं नाही पाहिजे, कुणी मध्ये काही विचारलं नाही पाहिजे, कुणी मध्ये रोखलं किंवा टोकलं नाही पाहिजे. जर मध्येच कुणी बोलत आलं, काहीतरी विचारलं, कुठलाही तो उपाय असेल तर तो तिथेच असफल ठरतो. म्हणून उपाय करण्याच्या अगोदर एक तर घरातल्या व्यक्तींना सांगा, मला एक उपाय करायचा आहे किंवा सेवा करायची आहे, माझ्याशी कुणी बोलू नका, किंवा ते लोक नसतील त्याच वेळी हा उपाय करा. पिंपळाचं पान शनिवारी घरात आणून स्वच्छ पाण्याने धुवायचं. त्या पिंपळाच्या पानावर कोळशाने एक छोटा कोळशाचा तुकडा घ्यायचा आणि त्या कोळशाने त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. तुम्ही तुमच्या घरातल्या व्यक्तीसाठी करताय, शत्रूसाठी करताय किंवा अन्य कुठल्याही व्यक्तीसाठी करताय, त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला कोळशाने, काळ्या कोळशाने त्या पिंपळाच्या पानावर लिहायचं आहे. तुमच्याकडे कोळसा नसेल, काळ्या रंगाचा पेन घेतला तरीही चालेल. त्याने फक्त त्या व्यक्तीचं नाव लिहायचं.
जिथे तुम्ही बसलेले आहात तिथे एक प्लेट ठेवायची, त्या प्लेटमध्येही पिंपळाचं पान ठेवायचं. पिंपळाचं पान ठेवल्यानंतर त्या नावावरती, जिथे आपण त्या व्यक्तीचं नाव लिहिलेलं आहे त्या नावावरती एक चिमूटभर मोहरी घालायची. पिवळी काळी दोघांपैकी कुठलीही मोहरी चालेल. एक चिमूटभर मोहरी त्याच्यावरती स्प्रेड करायची आणि त्याच्यावरती एक भीमसेनी कापराची एक छोटी वडी ठेवायची. आता आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीकडे भीमसेनी कापूर असतोच. समजा नसेल तर जो गोल कापूर असतो, छोटा कापूर, तो घेतला तरीही चालेल. जो कुठला कापूर तुम्हाला शक्य आहे तो तुम्हाला त्या पानावरती ठेवायचा आहे, मोहरीवरती ठेवायचा आहे. एक 2-4 तुकडे व्यवस्थित ठेवून द्या. आता हा कापूर पेटवा, प्रज्वलित करा. जसा कापूर पेटेल, प्रज्वलित होईल, तिथे तुम्हाला फक्त जो मंत्र सांगतीये तो मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. बघा, मंत्र खूप साधा, खूप सोपा आहे. मंत्र आहे सर्व पीडाय नाशाय, सर्व पीडाय नाशाय. त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. सर्व पीडाय नाशाय सोहम स्वाहा, सर्व पीडाय नाशाय तृप्ती स्वाहा, सर्व पीडाय नाशाय स्वाती स्वाहा, सर्व पीडाय नाशाय प्रशांत स्वाहा. आता जे जे नाव मी घेतलेलं आहे तिथे तुम्ही त्या पानावर ज्या व्यक्तीचं नाव लिहिलेलं आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि सांगितलेला मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाला, पान पूर्ण जळून झाला, तर पूर्ण जळेल असं नाही, पण जेवढं आपण तिथे नाव लिहिलेलं होतं, ज्यावरती पिवळी मोहरी घातली होती, कमीत कमी तेवढं तरी जळालं पाहिजे, ते नाव तरी जळालं पाहिजे. हे जळून झालं की घराच्या बाहेर जायचं. अर्धवट राहिलेलं जे पान असेल, अर्धवट राहिलेली मोहरी असेल किंवा त्याची जी काही राख झालेली असेल, घराच्या बाहेर घेऊन जायची. घराच्या बाहेर जाऊन एखादं झाड असेल, कुठलंही झाड असेल, त्या झाडाच्या खाली थोडीशी माती बाजूला करायची आणि त्या मातीमध्ये हे अर्धवट असणारं पान किंवा जी काही राख झालेली आहे त्या मातीमध्ये ती दाबून द्यायची. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातावर पायावर पाणी घ्यायचं. हा उपाय सलग 4 शनिवार करायचा. या शनिवारी केला, पुन्हा पुढच्या शनिवारी, पुन्हा पुढच्या शनिवारी, त्याच्या पुढच्या शनिवारी. एखाद्या शनिवारी जर मासिक धर्म असेल किंवा सूतक आलं असेल तर मग तुम्ही नंतर कंटिन्यू केलं तरीही चालेल. एका महिन्यात 4 शनिवार हा उपाय तुम्ही केला, 4 शनिवारांमध्ये तुम्हाला याचा पुरेपूर अनुभव येईल. जी कुठली व्यक्ती सतत त्रास देत होती, टॉर्चर करत होती, अपमानित करत होती, ती व्यक्ती अक्षरशः तुमच्या आयुष्यातून दूर होईल. आता मी तुम्हाला दुसरी रेमेडी सांगतीये. हा <clears throat> दुसरा उपाय जो आहे आठवड्यातील कुठल्याही दिवशी तुम्ही करू शकता. असं स्पेसिफिक काहीच नाही. जो दिवस तुम्हाला आवडतो, जो दिवस तुम्हाला म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे त्या दिवशी हा उपाय तुम्ही करू शकता. या उपायासाठी काय करायचं आहे तर बघा, आपल्याला सकाळ किंवा संध्याकाळी, सकाळी करत असाल किंवा संध्याकाळी जरी करत असाल तर अंधारातच करायचं आहे. शक्यतो अंधार असेल त्याच दरम्यान हा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला एक काळ्या रंगाचं छोटं वस्त्र घ्यायचं आहे, कापड एक छोटं, खूप मोठं नको, छोटंसं काळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. हा उपाय तुम्ही देवघराच्या समोर बसून केलात तरीही चालेल किंवा घरातल्या कुठल्याही दिशेला बसून केलात तरीही चालेल. त्या कापडाच्या वरती तुम्हाला 2 अख्ख्या फुलवाल्या लवंगा ठेवायच्या आहेत, त्यासोबत 7 अख्खे काळे मिरी तुम्हाला ठेवायचे आहेत, त्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर काळे तीळ ठेवायचे आहेत आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला त्याच्यावरती लिंबाचं मूळ ठेवायचं आहे. लिंबाचं मूळ म्हणजे बघा, एक कडू लिंबू असतं आणि एक आंबट लिंबू असतं, ज्याचा आपण सरबत करतो, ज्या लिंबाचं सरबत करतो त्या लिंबाच्या झाडाचं मूळ, कारण ते लिंबू कुठेही असंख्य लोकांकडे लिंबाचं झाड असतं, नाही तर नर्सरीमध्ये खूप झाड असतात, तिथून ते लिंबाचं झाड जे आहे ते आपल्या घरी घेऊन या. लिंबाच्या झाडाचं एक छोटंसं मूळ तुम्हाला घ्यायचं आहे, स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे आणि हे लिंबाचं जे मूळ आहे त्याला हळद लावायची आहे. थोडीशी पिवळी ओली हळद त्या लिंबाच्या मुळाला लावायची आणि हे लिंबाचं मूळ जे आहे ते त्या कापडावर, काळ्या कापडावर ठेवून द्यायचं. आता कापडाला गाठ मारायची, कापडाची एक छोटी पोटली तयार करायची. आता ही तयार केलेली पोटली आपल्या उजव्या हातात घ्यायची, हाताची मूठ बंद करायची आणि हाताची मूठ बंद केल्यानंतर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास आहे. त्या व्यक्तीचं, आता समजा माझा मित्र आहे जो मला खूप त्रास देतोय, ज्याचं नाव प्रशांत आहे, प्रशांत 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 असं म्हणा. ज्या व्यक्तीचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला एक 5 मिनटं घ्यायचं आहे. 5 मिनटं त्या व्यक्तीचं नाव घेतल्यानंतर ह्या सगळ्या वस्तू एकत्रित त्या कापडामध्ये आपल्यासोबत ठेवा. तुम्ही जवळ ठेवू शकता, तुमच्या पाकिटात ठेवू शकता, पर्समध्ये ठेवू शकता, कुठेही. फक्त या वस्तू तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायच्या आहेत कमीत कमी 21 दिवस. 21 दिवस ह्या वस्तू सोबतच ठेवायच्या आहेत आणि 21 दिवस रोज एका टायमाला तुम्हाला ती पोटली आपल्या हातात घेऊन त्या व्यक्तीचं नाव 5 मिनटं घ्यायचं आहे. 21 दिवस पूर्ण झाले की 21व्या दिवशी काय करायचं, रात्री किंवा सकाळी जेव्हा शक्य तेव्हा घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर जाऊन हे कापड जे आहे ते एखाद्या ठिकाणी ठेवायचं आणि त्याच्यावर 4-5 कापराच्या वड्या घालायच्या, कापूर पेटवायचा. जसं कापूर पेटेल तसं त्याखाली असणारं हे कापड आणि त्यामध्ये असणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत त्यासुद्धा पेटतील. आता सगळ्याच पेटल्या पाहिजेत असं काही नाही, अर्धवट पेटलं तरीही चालेल, नुसतं त्याला शेक लागला तरीही चालेल. पण जसं ते जळेल, जसं ते पेटेल किंवा जसं त्यातून एक वास यायला सुरुवात होईल, धूर यायला सुरुवात होईल, तशी ती जी व्यक्ती तुम्हाला त्रास देत होती, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे, ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातून दूर व्हायला सुरुवात होईल. त्या व्यक्तीचा त्रास कुठेतरी कमी होईल. त्यानंतर मग त्या व्यक्तीने कितीही तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, कितीही काही करू दे, काहीच होणार नाही.
जे काही तो करेल, करण्याचा प्रयत्न करेल, ते सगळं त्याचं त्याच्यावर उलटेल. जेवढं साहित्य तुम्हाला सांगितलेलं आहे, तीळ असेल, लवंग असेल, मोहरी असेल किंवा लिंबाचं मूळ असेल, ह्या सगळ्या गोष्टी शत्रुपीडा दूर करण्यासाठी, ज्या वाईट शक्ती त्रास देत आहेत किंवा जी वाईट बाधा त्रास देत आहेत त्या सगळ्या गोष्टींचा नाश करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, ज्या शास्त्रामध्ये शत्रुपीडा दूर करण्यासाठी कारक मानल्या जातात. जेव्हा या सगळ्या वस्तू एकत्रित करून तुम्ही 21 दिवस अभिमंत्रित करून घराच्या बाहेर नेऊन त्या जाळता तेव्हा त्या वस्तू तुमच्यासाठी सिद्ध होतात आणि जेव्हा 21व्या दिवशी तुम्ही हे जाळता तेव्हा हा उपाय आपला पूर्ण होतो, ज्यामुळे जो कुठला व्यक्ती त्रास देतो किंवा जे काही तुम्हाला करतो ते सगळंच्या सगळं कुठेतरी संपून जातं. खूप साधा सोपा उपाय आहे बघा. दोघांपैकी तुम्ही कुठलाही एक करू शकता, शक्य असेल तर दोघांपैकी दोन करू शकता. नक्की करा.